आई कुठे काय करते या मालिकेतील अरुंधती म्हणजेच अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर नाटक करत आहे. तसेच स्टार प्रवाहावरील नवा कुकिंग शो शेट्टी वाजली रे यामध्ये देखील पाहायला मिळत आहे. आई कुठे काय करते ही मालिका संपल्यापासून मधुराणी सोशल मीडियावर फार सक्रिय असते. नेहमी नवनवीन फोटोशूट, रील व्हिडिओ ती चाहत्यांसाठी शेअर करत असते. नुकताच तिने एक रील व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये ती करायला गेली एक पण झालं भलतंच अशी परिस्थिती पाहायला मिळत आहे. मधुराणीने रील व्हिडिओ शेअर करत लिहिलं आहे की रिक्षात बसून एक छान रील करूया, गॉगल घालूया, केस उडतात वगैरे, पण आमचं कुठे एवढं नशीब. व्हिडिओमध्ये मधुराणी खड्ड्यामुळे रील बनवू शकत नसल्याचं दिसत आहे. या रील व्हिडिओवर तिने लिहिलं आहे की रिक्षात बसले की रोलर कोस्टरवर राईड करते हेच कळत नाहीये, thanks खड्डे. मधुराणी प्रभुलकरच्या या रील व्हिडिओवर अनेक चाहत्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. तुम्ही आणि रिक्षा, रिक्षा धन्य झाली ती. गडकरी फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली रस्ते विकास झाला आहे, कृपया त्यांना पाठवा, आम्ही सामान्य जनता भारी, अशा प्रतिक्रिया मधुराणीच्या रील व्हिडिओवर आल्या आहेत. तर मधुराणी प्रभुलकरची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.